नमस्कार अ, सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार. शांताबाई आनंद टुले, मुक्काम पोस्ट पेरणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
ओके. ओके. आज आपण अ, हे तुमच्या गोठ्यामध्ये आलोय, बरोबर ना?
हो.
म्हणजे शेळीचा जो गोठा आहे त्यात आलोय. अ, किती शेळ्या आहे तुमच्या सगळ्या?
सगळ्या आहेत एक खंडी तीन, म्हणजे तेवीस तेवीस
तेवीस.
तेवीस.
जागे.
आणि अ, पिल्लं किती आहे बारीक त्यांची?
पिल्ल तीस, एकतीस, बत्तीस.
बत्तीस पिल्लं आहेत. ओके, म्हणजे तुमचा एक भरपूर मोठा परिवार आहे, पन्नास साठ जणांचा तुमचा हा.
एक बकरू आहे.
हा हा
हा, म्हणजे मेंढी एक.
हा.
हा.
ओके, म्हणजे एवढं सगळ्याचा परिवार तुमचा आहे एक.
हो.
ओके. अ, किती दिवसापासून तुम्ही अ, शे- शेळी पालनाचा व्यवसाय करतात?
तरी दोन चार वर्ष झालं,
पाच वर्ष झाले.
पाच वर्षाचा अनुभव आहे.
पाच वर्ष.
हम्म. म्हणजे
ओके.
बरे, आम्ही एक दोन शेळ्या तीन शेळ्यांच्या पासून हे एवढं वाढवले, आम्ही विकत घेतलेले नाही,
पाच वर्षात हळूहळू वाढवलेले आहेत, ग- वाढवलेले आहेत, विकत नाही आणलेले, घरच्या तयार केलेले आहेत.
बर, म्हणजे तुमचं जे घर घरगुतीच तयार केलेले आहेत.
घरगुती तयार केलेले आहेत आम्ही.
ओके, काय अनुभव आहे तुमचा पाच वर्षाचा, जो आपण जो प्रवास बघितला तुमचा?
चांगलं वाटतं ना, आपला व्यायाम होतोय त्याच्यामुळं.
बर.
हे म्हणजे काय करायचं काय एवढी लय हवस, लय उत्पन्न मोठं म्हणून नाही, पण त्याच्यामुळं वराडलं पळ,
गुडघेदुखीचा त्रास असल्यामुळे
हम्म.
समजा खायचा टाइम झाला उठ कर, तसं जर नसलं तर माणूस हलणार नाही खाटावरून.
बरोबर.
आणि प्लस उत्पन्न आहे त्याच्या जोडीला.
आणि मग त्याच्या जोडीला समजा
उत्पन्न एक. ओके,
रानात जात नाही तर मग हे काम.
रानात जात नाही, मग ते काम आपलं
करायचं.
हा.
आचीने केलं पाहिजे, करते.
आता तुम्ही अं, काही बदल केले चाऱ्यामध्ये आता थोड्या दिवसापूर्वी, काय काय बदल केला तुम्ही?
मिल्क चार्जर पावडर कोळपे सरांकडून.
सुरू केली. बरं बरं, कोळपे सरांनी दिली, तुम्ही सुरू केली, बरोबर ना?
हो.
किती दिवसापासून देता तुम्ही मिल्क चार्जर आता?
साधारण एक दीड दोन महिने झाले.
दे- दोन महिने देताय.
दोन महिने झाला असं
बर, दोन महिन्यामध्ये काय फरक जाणवला तुमच्या शेळ्या असतील, बकरा असतील यांच्यामध्ये?
फरक म्हणजे दुधाला थोडासा फरक जाणवला आणि भूक वाढली, खात्यात त्या.
भूक वाढली,
बर.
त्याच्या आधी म्हणजे जरा जास्त व्हायच्या,
खायला टाळाटाळ करायची, आता खायला टाळाटाळ नाही करत, म्हणजे असं उष्टळ वगैरे जास्त राहायची ते.
हा हा हा. जास्त राहायचे पहिले,
हा
हा, नाही
आता ती राहत नाही.
नाही राहत,
राहत.
ओके, म्हणजे जो चारा दिला जातो तो पूर्णपणे खाल्ला जातो.
खाल्ला.
खाल्ला जात.
ओके, ते कसं देण्याची प्रोसिजर कशी तुमची?
आणि हा
आम्ही आता सकाळी कुटी टाकतो, ते चा पावडर कुटी ते टाकीतो, ते खाल्लं ना की मग दोन तीन तीन साडेतीन वाजता दुसरं पाला असतो फुलवरचा, कोबीचा, तरकारी आणत्यात फाट्यावरून, ते देतो, ते खात्यात.
हा. हा. हा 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 हा.
मग एक तास दीड तास सोडितो त्यांना, पाय मोकळं होण्याकरता रानात फिरावतो.
बर. ओके.
आणि मग पुन्हा आले की पुन्हा पाला खात्यात, इलायती गवात घास.
हा.
दे मेथी घास,
मेथी घास. ओके ओके, म्हणजे एक म- हे द्यायचं मिल्क चार्जर द्यायची प्रोसिजर कशी तुम्ही कसं देता, कसं देता?
ती पावडर गहू, अं, थोडा मक्याचा भुस्सा आणि त्याच्यात मिल्क चार्जर पावडर तुमची ती मिक्स करून हे जे आपलं मुरघास बनवलेलं आहे त्याच्यावरती
हा. ओके. ओके, टाकतात. ओके. म्हणजे हा चारा तुमचा जो आहे त्या चारामध्ये तुम्ही टाकून देतात टाकून देता.
हो त्याच्यात टाकून
टाकून
ओके. आता एकंदरीत तुम्ही दिवसाला किती देता? समजा सगळ्या शेळ्यांना किती देता?
सगळ्या शेळ्यांना आता तरी किलोच्या आसपास किंवा कमी देत असते किलोपेक्षा.
आता तुझा काय पावडर नाही ती आता काय सांगतो
आता ते डबडं किती देत पावडर
पावडर किती असेल तरी अंदाजे किती देत असाल?
देतात.
प्रति शेळी वीस पंचवीस ग्रॅम, हा म्हणजे
प्रति शेळी वीस पंचवीस ग्राम तुमचं जातं,
हो.
साधारणपणे अर्धा किलो चारशे ग्रॅमच्या आसपास जाते डेली.
अर्धा किलो तुमचं चारशे ग्रामच्या आसपास तुमचं जात आहे, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर तुमच्या शेळ्यांमध्ये काय बदल झाला? तुमचे जे शेळ्या असतील त्यांच्या तब्येतीमध्ये
एक ह्युमॅनिटी पॉवर वाढल्या का वाटते नजरेतून.
म्हणजे तुम्ही दूध घ्यायचं ते सांगा.
इम्युनिटी वाढली, त्यांची ताकद वाढली.
हा हा ताकद वाढली.
मग तुम्ही ते दूध आणायचे ते सांगा.
ओके, अजून?
हा आणि जे बारीक पिल्लांना दूध लागायचं कमी पडत होतं ते आता कमी नाही पडत.
आणि दूध लहानपणी म्हणजे पहिल्या आठवड्यात शेळ्या येल्या येल्या त्यांना कासा बी नव्हत्या
हम्म.
बर,
आणि दूध लय कमी त्यांचे, बारीक भूक बारीक तरी बी बागाना त्यांचं.
हम्म.
हा,
मग ते चालू केल्याच्या नंतर त्यांच्या त्यांच्या याच्यावर त्यांच्या पिल्लांचं बागायला लागलं आणि कासा वाढल्या त्यांच्या.
हम्म.
बर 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 ओके. म्हणजे एक फरक तो त्याचा जाणवला.
हा तेवढा जाणवला आम्हाला चांगला.
ओके, म्हणजे दोन फायदे तुम्हाला चांगल्या प्रकारे जाणवले.
हा
आता तब्येतीमध्ये काय जाणवते तुम्हाला? समजा त्यांचे जे
तब्येतीमध्ये लई नाही जाणवलं,
हम्म हम्म हम्म
तब्येतीला पहिली चमक होती,
तब्येतीला लई नाही जाणवलं, पण ते दुधात मात्र शंभर टक्के
शंभर टक्के फरक पडला. बघा
दुधात शंभर टक्के
जाणवलं.
आता तो फरक कसा जाणवला ज्यावेळेस तुम्ही जे मिल्क चार्जर दिलं.
अहो, तीन लिटर दूध घेऊन पाजित होते मी रोज,
हा
उतरली
ते बंद झालं. ते त्यांच्या त्यांच्यावर समजा थोडस एक दोन शेळ्या मोकळ्या झाल्या त्यांची करडं वापल्यामुळं त्यांचे दूध होतं ते त्यांची त्यांच्यात
आता उलट कधी जास्त होतं, जरी भूक वाढली तरी काय कमी पडत नाही.
हा हा हा
हा त्यांच्या त्यांच्यात बागात. आता
म्हणजे आपण काय केलं माहितीये का, मिल्क चार्जरच्या माध्यमातून गायची प- शेळीची जी पचन संस्था आहे ती सुधरवली.
हम्म हम्म आणखी एक लूज ड्रॉपिंग वगैरे काही नाही आहे, म्हणजे पाठीमागं लूज, हा लूज मोशन काही नाही दिसत, कारण कार्डांमध्ये दिसत नाही.
म्हणजे आपण जे अन्न टाकतोय ना ते तिला चांगल्या प्रकारे लागू व्हावं. काय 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 लूज मोशन. हा, म्हणजे प- पातळ हे करणं, अं, लेंड्या टाकणं.
माझं तेवढं बारीक लक्ष असतं,
करडामध्ये हाय थोडस.
हा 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 तरच होतं ते.
एखादा अर्ध माती वगैरे खाल्ली थोडीफार तरी होतं, पण शक्यतो नाही दिसत म्हणजे असं नाही.
लूज मोशन नाहीच आहे.
नाही, एक नंबर आहे. शेळ्यांची ते डायजेशन सिस्टम
ओके, म्हणजे डायजेशन सिस्टीम तुमची चांगली झाली. जे तुम्ही जे अन्न खाताय ते शंभर टक्के जर पचलं शरीराला.
नाही आता कार्डांना अजून चालू नाही आहे ना पावडर,
हा, पण तुमच्या शेळ्यांना तर चालू आहे ना, तिचं दूध ते पितायत.
शेळ्यांना चालू, ते दुधावाटे काय जाईल त्यांच्या शरीरात तो.
हा, असं म्हणजे तुम्हाला फायदा त्याचा चांगला जाणवला. बघा, आपण जो चारा देतो तो चारा चारा दिल्यानंतर तो पच- पचला पाहिजे शरीराला, बरोबर आहे.
हम्म
कारण त्याची पचन संस्था जर चांगली असेल तर अं, ते चांगल्या प्रकारे पचवू शकतं. गाय असेल, शेळी असेल, तुमचे काय असेल ते ते पचलं तर तुमच्या शरीराला चांगलं लागू होईल आणि त्याची तब्येत सुधरेल आणि दूध पण वाढेल. तशा प्रकारे आपण कार्य करतो, बरोबर आहे. मग याचा फायदा तुम्हाला ज- चांगल्या प्रकारे जाणवतोय आता, बरोबर आहे.
हा.
चारा प- पहिल्यासारखं तुमचं कसं वाटतंय, म्हणजे खाण्याच्या बाबतीत काय आहे ते?
खाण्या भूक वाढलेली ती त्यांची.
हा, भूक वाढली त्याच्यामुळे मग अं, चारा सगळा संपवला जातो की काय राहतो
भूक वाढली
हो
वेस्टवर?
नाही राहत लय उष्ट
राहते मग
आणि
आता एवढं तेवढं
काय शिळी थोडंफार खाली वडती.
हा नंतर टाकलेला आहे चारा.
हे हे असं पाच मधलं असतं ना अगं एवढंच राहतं हे त्या मुरगासातलं.
हा बस बस थोडंच.
ही कुटी आता साधी आता केलेली आहे सकाळी,
हा,
आज सकाळी केली ती डायरेक्ट टाकली होती,
ती टाकली आता, त्याच्यामुळं आता तुम्हाला जास्त दिसती. मगाशी कुठी राहिली नव्हती त्यात.
कमी होतं खायला नव्हतं त्यांना म्हणून मग.
बर बर, म्हणजे सगळंच खाताय बुवा. ओके
आणि मग खाणं आज पाला नाही म्हणून साठी आता कुटी टाकली, नाही तर यंदाळा कुटी टाकीत नाही आम्ही.
ओके ओके ओके, चालेल. आता जे बाकीचे अं, शेळी पालन करतात शेतकरी, त्यांना काय सांगाल तुम्ही?
ही मिल्क चार्जर पावडर आपला चा- चांगले रिझल्ट आहेत आणि कोळपे सरांचं मार्गदर्शन घ्या.
हां हां हां. म्हणजे तुम्हाला फायदा जाणवला? बरं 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 ओके. म्हणजे तुम्हाला काय असं अं, म्हणजे याच्यासाठी तुम्हाला काय पैसे वगैरे दिले का कोळपे सरांनी बोलायला?
नाही नाही, काय नाही.
नाही ना?
सरकार.
आ बरं बरं.
नाही नाही.
म्हणजे तुम्हाला एक अं,
त्यांनी फक्त प- पहिल्यांदा सांगितलं होतं ट्रायलसाठी मला दोन किलो दिलं होतं.
हम्म,
ते वापरल्यानंतर मला चांगलं वाटल्यामुळे मी परत दोन अं, पाच पाच किलो दोन कॅन घेतले.
दोन पॅक बकेट घेतल्या.
हा.
ओके ओके, चालेल. मग तुम्हाला त्याचा फायदा चांगला झाला. ठीक आहे, चालेल सर. अं, कोळपे सर, तुमचा नंबर सांगा.
मी डॉक्टर कोळपे राजाराम बाबा, राहणार पेरणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आपलं पेरणे गावामध्ये येवली वस्ती चौक वजनकाटा येथे अ, शिवप्रसाद माहिती सेवा केंद्र म्हणून आपण अ, उभारलेलं आहे. तर माझा नंबर आहे त्र्याऐंशी झिरो पंच्याऐंशी तेरा सातशे सत्तर.
ओके, धन्यवाद सर.